उत्तर प्रदेशमधील मैनपुरी येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन राजपूत समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सदरील घटनेचा राजपूत समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत असून विटंबना करणाऱ्या व्यक्तींचा तात्काळ शोध घेऊन त्यांना अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी अजित सिंह राजपूत, रत्नदीप सिसोदिया, रामचंद्र कोर, महेंद्रसिंग सिसोदिया, रावसिंग गिरासे, रिपीट रावसाहेब गिरासे, दिलीप गिरासे, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, सुभाष राजपूत, प्राध्यापक विजय सिंह सिसोदिया, कामेश सिसोदिया, सचिन राजपूत, प्राध्यापक विजय सिंह सिसोदिया, निलेश राजपूत यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्तर प्रदेश येथील मैनपुरी येथे आमच्या सर्वांचे समाजभूषण, हिंदू कुलसूर्य, संपूर्ण भारताला ज्यांचा अभिमान आहे असे वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या स्मारकावर काही अज्ञात समाजकंटक यांनी चप्पल बुटानिशी चढून त्यांच्या स्मारकाचा अवमान केलेला आहे. त्यांच्या ह्या घटनेचा महाराष्ट्रातील तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व राजपूत समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आज आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राजपूत समाज, सर्व संपूर्ण राजपूत समाज संघटना धुळे जिल्ह्यातील या ठिकाणी आलेले आहे आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. जर प्रशासनाने याच्यावर त्वरित कारवाई केली नाही, त्यांना त्वरित अटक केली नाही, या नराधमाला शासन दिलं नाही, तर आम्ही राजपूत समाज हा रस्त्यावर उतरेल आणि येणाऱ्या लोकसभेला राजपूत समाज हा मतदानातून आम्हाला आमच्या भावना आम्ही कळवणार आहोत. राजपूत समाज या घटनेचा तीव्र निषेध करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.